वयाने खूप लहान आहे, माझ्यासमोर खूप सिनियर लोक इथे बसलेले आहे, पण मी एवढंच म्हणू शकते, खूप सारे महिला इथे दिसतात आहे. महिलांना सगळ्यांना माझा आग्रह राहील, आपण जर बाहेर निघालो, आपण हे कधीच विचार करू नये की आपल्या म्हणण्याने किती महिला आमच्या सोबत उभे राहणार. तुम्ही प्रयत्न करा. आज जर 10 आल्या तर उद्या 20 नक्की येईल. उद्या जर 20 निघाल्या तर परवा 40 नक्की येईल. जर परवा 40 निघाल्या तर नरवा तुमच्या सोबत 100 उभे राहील. फक्त पवित्रा तुमच्या पवित्र राहिलं पाहिजे आणि जर विचार पवित्र आहे, तुमच्या सोबत उभे राहण्यासाठी राम सुद्धा उभी राहील. फक्त तेवढाच तुम्ही सगळे महिलांनी करा.
हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है.
मैं गोवा की नगरी में आई हूँ. पानी का बहुत यहाँ पर पानी ही पानी है. ये जितने कट्टरपंथी है ना, जो हम लोगों को आवाज निकाल निकाल के डराने की कोशिश कर रहे हैं, ये सभी कट्टरपंथियों को मैं बताना चाहूंगी, आज जिस मैं नगरी में हूं गोवा में, यहाँ बहुत पानी है. पानी में रहना है ना तो मगरमच्छ से पंगा नहीं. मगरमच्छ के साथ जिसने भी मगरमच्छ से पंगा लिया, बैर लिया, तो ऐसे कट्टरपंथियों की खैर नहीं है अभी, ये याद रखना. क्योंकि हम सिर्फ भाषण देने के लिए नहीं, हम यहाँ हमारे हिंदू भाई बहनों के साथ देने के लिए यहाँ पर आए हैं. दादाश्री बोलता बोलता त्यांनी सांगितलं, जे 2% होते ना म्हणे, जे ओरिजिनल आमचे गोव्याचे होते, ते खूप शांत होते. जे आज बांगलादेशवरनं इथे आले ना, जे तिथून इथे आले, त्यांचा आतंक आहे. देखिए, हमारे गोवा के मुख्यमंत्री शांत होंगे, पर उस शांत मुख्यमंत्री के साथ क्रांति करने वाले कार्यकर्ता हम जैसे भी खड़े हैं.
आज मी प्रमुख वक्ता काय काय, मी काही वक्ता नाही आहे, मी फक्त एक साधारणशी कार्यकर्ता म्हणून मी जे क्रांती माझे महाराष्ट्रामध्ये केली, as a member of parliament म्हणून माझं काम केलं, माझी सैनिकाची मुलगी इथपर्यंत पोचणं हा स्वप्नातही कोणी माजी सैनिक विचार करू शकत नाही, तिथपर्यंत पोचली आणि त्याचा सन्मान प्रत्येक हिंदू निकली थी तो उसे नहीं पता था कि झांसी उसके हाथ में आएगी. सिर्फ लड़ने की मानसिकता रखी थी कि मुझे लड़ना है, मैदान में खड़े रहना है, मैदान से भागना नहीं है. अगर ये सब हिंदुओं ने निश्चित कर लिया कि मेरा साथ मेरे भाई का, मेरा इतना याद रखना. आज आपण जे कार्यक्रम घेतला त्याच्यानंतर मी परत येईन, इसके बाद और आएंगे. 12 को 10, 12 को फिर से 2% में लाना है. 12 को 14 नहीं, 12 को, 12 को. अरे किसकी जवाबदारी है, किसकी जिम्मेदारी है? सिर्फ अभी भी चार ही हाथ उठ रहे, किस किस की जवाबदारी है?
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू राष्ट्र एक रहे,
हिंदू राष्ट्र भी बनेगा. सिर्फ इतना जरूर याद रखना, हम लोगों को एक रहना है. नहीं तो बांग्लादेश में आज 28% से 7% हो गया है, तो आने वाले समय में गोवा हो या हिंदुस्तान का कोई भी भाग हो, वहां पर अगर हमारी ताकत ऐसी रही तो किसी के बाप में भी ताकत नहीं मेरे हिंदू लोगों पर उनका बाल भी हिलाने की ताकत ये देश में क्या बाहर के देश के लोग भी नहीं रख सकते. आज ये पूरे हिंदुस्तानमध्ये आज ज्या पद्धतीचं वातावरण या काँग्रेसनी करून घेतलं आहे, जेबीमध्ये 24 तास काय ठेवतात?
संविधान संविधान घेऊ घेऊ असं असं दाखवते. तुला वाचलं होतं का काही? राहुल गांधीजीला विचार एकदा. ते असं असं करू, ते संविधान दाखवतात. अरे, आम्ही संविधानचे रक्षक आहे, संविधानची रक्षा करणारे लोक आहे आम्ही. या देशामध्ये कोणी राहते ते संविधानवर चालतात. म्हणून या सगळे कार्यक्रमाच्या मागे हिंदू रक्षा समितीचे सगळे सदस्य, सगळे कार्यकारिणी आणि हिंदू रक्षा समितीला मानणारा जेवढाही इथे हिंदू आहे, सगळ्यांनी आपले स्वतःसाठी टाळ्या मारून आपला स्वतःचं अभिनंदन करा. त्यांना काम नसतात. ते जे काटण्याची गोष्ट करतात त्यांना काम नसते, त्यांना मजदुरी नसते, त्यांना लग्न नसते, त्यांना कार्यक्रम नसतात, त्यांचे नातेवाईक नसते. आणि आपल्या लोकांना लग्नही असतात, आपल्या लोकांना परिवार असते, आपल्या लोकांना स्वयंपाक असतात, आपल्या लोकांना कार्यक्रम असतात. पण जर त्यांना म्हटलं एक हो जाओ तर पूर्ण तर पूर्ण कुटुंब, आपल्या परिवारात एकटाच मुलगा, त्यांच्या तिथे आठ आठ मुलगे मुलं. तर विचार करा, ते आठ आणि आपण एक, आणि एकाला सुद्धा लग्न आहे, एकाला सुद्धा कार्यक्रम आहे, एकाला सुद्धा जॉब आहे, एकाला सुद्धा नोकरी आहे. ते लोडगाड्या, ठेल्या, मजदुरी सगळ्या बाजूनी टाकून ते म्हणतात उपाशी राहिलं तर चालते, उद्या जेवण करू, पण आपल्याला जेवण सुद्धा लागते. म्हणून आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. मी इथे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आली आहे की ज्या मैदानात डोक्यावर कफन बांधून या मैदानात उतरली आहे, प्रत्येक क्षण हा आपण सगळे हिंदू लोकांसाठी जगलो पाहिजे. फक्त तेवढंच तुम्हाला आज विनंती करायला आली आहे. प्रत्येक क्षण आपल्या जीवनातला, अरे परिवारामध्ये फक्त चारच लोक आहे, पण हिंदुस्थान आणि हिंदू लोकांसाठी जगलो तर वर गेल्यानंतर देवाला तोंड दाखवण्यासाठी काहीतरी उरण आपल्याकडे. म्हणून मी आपले सगळ्यांचे, आमचे गोवाचे मुख्यमंत्री, त्यांचे मनापासून मी आभारी आहे. आणि एक young, one of the youngest chief minister गोवामध्ये ते आहे, त्यांना पाहून खूप प्रेरणा भेटते की जीवनात कधीही काही अशक्य नाही. Nothing is impossible if you decide, everything is possible in life. आणि ते होताना करताना चहावाला देशाचा प्रधानमंत्री, दुसऱ्यांदा गोवामध्ये मुख्यमंत्री, तिसऱ्यांदा एक one of the youngest chief minister Devendra फडणवीसजी महाराष्ट्रामध्ये.
तर मला असं वाटते, जर आपण सगळे असे झालो, अरे ताकद अशी भेटन की एकच पडला पाहिजे, एकच पडला की तो कंट्री देशातून बाहेर गेला पाहिजे. या पद्धतीने आपण सगळ्यांनी लढाई केली पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. जय भवानी, जय भवानी. सगळ्यांच्या हात वरती करून एकदा जोरदार जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम. माथे पे जो कुंकू है ना, सिर्फ उसके लिए जीना सीखो, नहीं तो जन्म लेने वाले बहुत आते हैं और मरने वाले भी बहुत जाते हैं. सिर पे, माथे पे टीका लगाया है तो उस टीके की लाज रखना सीखो. जिसने ये टीके का अधिकार दिया है, उस अधिकार देने वाले के लिए अपनी जिंदगी में हर मोमेंट उस टीके के लिए और उस टीका देने वाले के लिए जियो. बस इतना ही आप लोगों को कहूंगी. सभी के दिल से बहुत बहुत धन्यवाद. धन्यवाद.
भारत माता की.